शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. प्राथमिक शाळेच्या एका शिक्षकाने एका महिलेचा विनयभंग केल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली असून संबंधित नराधम शिक्षकावर गुन्हा दाखल झालाय. पाथर्डी तालुक्यातील प्राथमिक शिक्षकाने शेतात काम करणाऱ्या महिलेचा विनयभंग करत तिला जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे एक महिला शेतात काम करत होती. तेथील रहिवासी आणि माळेगाव भडकेवस्ती येथील प्राथमिक शाळेतील प्राथमिक शिक्षक संतोष अकोलकर हे त्या शेतात काम करणाऱ्या महिलेजवळ गेले आणि तुझ्या पतीने माझ्या बायकोच्या विरोधात ती काम करत असलेल्या संस्थेकडे अर्ज करत माझ्या बायकोची करंजी येथून बदली केली, त्यासाठी तुझा पतीच जबाबदार आहे असं म्हणत या महिलेचा विनयभंग केला आणि तिला शिवीगाळ केली, तसेच तिला जीवे मारण्याची धमकी दिली. तर संबंधित महिलेनं आरडाओरडा करत इतरांना मदतीसाठी बोलवण्याचा प्रयत्न करत असतानाच त्या शिक्षकानं मात्र तेथून पळ काढल्याने संबंधित महिलेने या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून शिक्षक संतोष अकोलकर याच्या विरोधात तीनशे चोपन्न, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे पंचावन्ननुसार गुन्हा दाखल झालाय. Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahmednagar.